हाय फ्रेंड्स, तर आजचा लेसन आपल्याला काय सांगतोय, प्रत्येकावर आपल्याला ही जादूची धूळ आहे ना ती स्प्रेड करायची. पण ती जादूची धूळ कशी आहे माहिती आहे? एकदम चमकणारी, गोल्डन, खूप छान है ना. बघा तुमच्या इथे एक गोल्डन स्प्रिंकल आहेत आणि तुम्ही ते समोरच्यावरती मारताय. हां, एक जस्ट समोर पिक्चर घ्या, कसं असेल बघा. सेम थिंग आपल्याला तसंच करायचं आहे, फक्त शब्दांनी करायचं आहे, बोलून करायचं आहे, मनातून करायचं आहे, पण एनर्जी लेवलला कुठेतरी समोरच्यावर काम होत असतं. जी जी व्यक्ती ज्या ज्या फॉर्ममध्ये तुमच्यासाठी काम करते, म्हणजे फोनवर म्हणा, समोर डायरेक्ट येऊन म्हणा, इनडायरेक्ट म्हणा, तुमच्यासाठी जी व्यक्ती काम करते ना तिच्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. जी व्यक्ती तुमच्या इथे थँकफुल होण्यासाठी आपण कारण शोधून थँकफुलमध्ये राहायचं आहे. जेवढं जेवढं तुम्ही ग्रेटफुल राहणार आहात तेवढं तेवढं ती एनर्जी तुमच्याकडे वाढत जाणार आहे. पण फिलिंगनी थँकफुल व्हा. का बोलताय thank you? हे बघा, फक्त thank you एवढं फॉर्मॅलिटी म्हणून जर आपण बोललो तर तशीच एनर्जी आपल्याकडे येणार. आपण जी एनर्जी देणार ती मल्टिप्लाय होऊन आपल्याकडे येणार आहे. आता कशी ती बघा, जेव्हा तुम्ही एखाद्याला thank you म्हणता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आपसुकच खुशी येते, भले त्याने दाखवू किंवा नको. ओके, मग जेव्हा तो थँकफुल होतो किंवा तो ग्रॅटिट्यूडने भरतो तेव्हा त्याच्या लाईफमध्ये अशी अपॉर्च्युनिटीज येतात छान किंवा चांगल्या संधी येतात, त्याने त्याला खुशी भेटते आणि त्याचे कुठेतरी हकदार तुम्ही असता. म्हणजे काय, ती एनर्जी मल्टिप्लाय होऊन परत तुमच्याकडे येणार. आता समोरचा जेवढा ग्रेटफुल आहे तेवढी मल्टिप्लाय होऊन ती एनर्जी तुमच्याकडे रिटर्नमध्ये येते. आता बघा, जेव्हा तुम्ही आता आपण ही जी लर्निंग करतोय म्हणजे काय, तर शाळेमध्ये म्हणा किंवा पुस्तकाद्वारे म्हणा किंवा ऑनलाईन म्हणा, अदर सोर्सेसमधून आपण जे अभ्यास लर्न करतोय ना त्यासाठी ग्रेटफुल व्हा की आपल्याला त्या पुस्तकामुळे हे नॉलेज भेटते. तर मी तर ह्या मॅजिक बुकला हर रोज थँकफुल आहे, कारण की त्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये खूप बदल आला. प्रत्येक गोष्टीत थँकफुलनेस यायला लागला. म्हणजे समोरचा जर एखादा चुकीचा वागतोय ना, तर जसं आपल्याला पटकन राग येईल तर आपण त्याच्यावर तेवढा वि विचार करतो, ग्रेटफुल असतो ना तेव्हा त्या सिच्युएशनला आपण अट्रॅक्ट नाही करत सहजासहजी. आपण कुठलीही गोष्ट आपल्या मर्जीशिवाय आधी घेऊ शकत नाही आणि आपण कुठून घेऊ शकतो तर फक्त आणि फक्त थॉट्सद्वारे. आणि ते थॉट्स काय आहेत किंवा काय करायचे आहेत हा पण विचार आपल्याकडे असतो, पण आपण अवेअर नाही आहोत त्यासाठी, म्हणून त्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. आपण रस्त्याने जातो तेव्हा सगळी साफसफाई झालेली असते रस्त्यावरची, है ना. सकाळी उठल्या उठल्या सगळे क्लीन केलेलं असतं, छान असतं. कर्मचारी आहेत ते आपल्यासाठी सेवा देत असतात, ह्या सगळ्यांसाठी थँकफुल व्हा. पर्सन आहेत ते कितीही आजारी असले तर आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपण एक दिवस आराम करतो, दोन दिवस आराम करतो, आराम करतो, बरोबर. पण ह्यांना आराम करायला भेटतं का?
म्हणजे अगदीच ते करूच शकत नाहीत त्यावेळी ते आराम करतात, नाहीतर ते उठून त्या कामाला जातात, है ना. मग अशी जर सेवा आपल्याला जर कोण देत असेल तर त्यासाठी थँकफुल नाही का व्हायला पाहिजे? आणि थँकफुल पण तुम्ही जेव्हा होताय त्याचे रिटर्न्स पण तुम्हालाच भेटत आहेत, मग थँकफुल का नाही होणार तुम्ही? फक्त थँकफुल होण्यामागे तुमचा वाय क्लिअर असणं गरजेचं आहे. पॉझिटिव्ह व्हायब्रेशननी थँकफुल होणं खूप गरजेचं आहे. आता आपण एका ऑफिसमध्ये आपण आहोत, आपण काम करतोय, आपण आपलं काम करतोय आणि समोरच्याने तुम्हाला निगेटिव्ह ट्रीट केली, म्हणजे चुकीचं बोलणं किंवा असं काहीतरी ट्रीट केली, तर तुम्हाला किती हर्ट होईल. आणि सतत कोणी तुमच्याबरोबर असं करताय तर तुम्हाला काय फील होईल, तुमच्या इथून काय व्हायब्रेशन निघतील. सेम तुमच्याबरोबर कोणी छान वागतंय तर तुमच्या इथून काय व्हायब्रेशन निघणार आहे समोरच्यासाठी, की हा माणूस खूप छान आहे, हो ना, हा माझा बॉस खूप छान आहे, मला खूप हेल्पफुल आहे, माझे कलिग्स खूप हेल्पफुल आहेत. मग तसंच आपण प्रत्येकासाठी, म्हणजे अगदीच तुम्हाला कोणी रस्त्याने जाताना कोणी टेन्शनमध्ये दिसतंय, कोणी अशा सिच्युएशनमध्ये दिसतंय ना, तर त्याच्यासाठी सुद्धा ग्रेटफुल व्हा. देवाला सांगा की देवा ह्याचं जे काही आहे ते व्यवस्थित होऊ दे. आपण जेव्हा जेव्हा अशा गोष्टी करत जाणार ना, ते ते आप आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत जाणार, तसं तसं क्रेडिट होत जाणार. आणि जसं तसं तुम्ही निगेटिव्ह वागणार, चुकीचं वागणार, दुसऱ्याबद्दल चुकीचे विचार करणार, परतफेड तशीच करायची, कारण एनर्जी तुमच्याकडे पुन्हा तशाने येणारच. आपल्याला एनर्जीबद्दल एवढं कळलंय की जी एनर्जी देणार ती परत येते. हां, मग आपण तीच एनर्जी द्यायची जी आपण परत सहन करू शकतो. जर आपण मागच्या भागात बघितलं, जर आपल्या इथून चुकून कोणासाठी निगेटिव्ह वर्ड्स निघाले, बोलून गेले, तर ते सेंटेन्स तिथे चेंज करायचे. पण आपण जेव्हा प्रॅक्टिस करतो ना, तेव्हा आपण खूप अवेअरनेसमध्ये असतो. आपल्याला कळतं की आपण काय बोल बोलतोय किंवा ते बोलता बोलता आपण थांबतो, कारण की आपण त्या प्रॅक्टिसमध्ये आहोत. त्यामुळे आपण अशा काहीच गोष्टी आपल्याकडनं सहजासहजी होत नाही. ते कावर आपल्याला ही जादुई स्प्रिंकल करायचं आहे, है ना. ही जादूचं जे स्प्रिंकल आहे ते केल्यानंतर आपल्याकडनं ही एनर्जी जाते, ती एनर्जी येते. मग कोणाला करणार आहोत आपण? आपल्यासाठी जे सेवा पुरवतात त्यासाठी, प्रत्येकासाठी, मग ते कोणीही असू दे, कोणीही. आता ह्या लेसनमध्ये लिहिलेलं आहे की ते आपण नोट डाऊन करायचं आहे. पण बघा, आपण नोट डाऊन करण्यापेक्षा पण आपण जेव्हा जेव्हा आपल्याला ती व्यक्ती पास ऑन होते किंवा आपल्याला जे जे आठवत आहे त्यासाठी थँकफुल व्हायला सुरुवात करायची. एकदा ही सवय आपण लावली ना, तर आपसुकच जेव्हा आपण आता समजा आपण भाजी घेतो तर त्यांना thank you बोलतो. मोस्ट ऑफ सवयी आपल्यामध्ये असतात, पण जिथे जिथे लक्ष जात नाही आपलं तिथे तिथे आपण ह्या लेसनद्वारे तिथे आपलं लक्ष जातं आणि आपण त्या गोष्टी अवेअरनेसनी करायला लागतो.
कोणाला thank you बोलायचं आहे? भाजीवाला, रेशनवाला, रिक्षावाला, टॅक्सीवाला, आपल्या आपल्याला ज्याच्यामुळे सेवा भेटते, म्हणजे काय, जर कुरिअर करतायत किंवा आपण घरामध्ये कोणीही आपल्याला हेल्प करत आहे किंवा फोन, त्या फोनद्वारे तुम्ही कोणाशी कनेक्ट होताय त्यांच्यासाठी, फोनमधून तुम्हाला इन्फॉर्मेशन कोणी देत आहे तर त्यांच्यासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्तीसाठी, जी व्यक्ती तुम्हाला सेवा देते, मग ती सेवा छोटे का असे ना, त्यासाठी पण ग्रेटफुल व्हायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा, लक्षात घ्या, जर तुम्ही तुमचा मूड ऑफ आहे किंवा तुमची अशी काही सिच्युएशन आहे, कोणतरी बोललं आहे, ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही ही जी प्रॅक्टिस आहे ही जर कराल ना, तर तुमची एनर्जी बूस्टअप होईल आणि ती जी सिच्युएशनमध्ये तुम्ही गेलात त्यातून लवकर बाहेर निघाल. म्हणून आपण ही प्रॅक्टिस नित्य नियमाने करायची. ओके, तर रोज आपण हे नियम पाळून, नियम म्हणून करू नका, तर ती आपल्या लाईफचा एक पार्ट म्हणून त्याला घरातल्यांनी जरी हेल्प केली ना, तर त्यासाठी पण थँकफुल व्हा, प्रत्येकासाठी थँकफुल व्हा. त्याला एखादा कोणी पेन उचलून देतोय ना, त्यासाठी सुद्धा थँकफुल व्हा. अर्थात आपण थँकफुल होत असतो, पण अवेअरनेसनी, म्हणजे आता बघा आपण ना मंत्र चॅन्टिंग नेहमी करतो करतो, पण जेव्हा तो मंत्राचा अर्थ समजून तुम्ही ते मंत्र चॅन्टिंग करता ना, तेव्हा त्याचा रिझल्ट खूप छान येतो. तसंच आपण हा लेसन केला आहे तर त्यासाठी आपण बघा प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला माहिती नाही का ह्याला थँकफुल म्हणा व्हायचं आहे, माहिती आहे, पण जेव्हा आपण ह्याच्या पाठचं जे होतं हे जेव्हा समजलो तेव्हा अवेअरनेस आली आपल्यामध्ये आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा लेसन सांगितलेला आहे. तर रोज आपल्यावर पण स्प्रिंकल करायचे आहे, कारण की तुम्ही स्वतःसाठी सुद्धा वेळ काढताय, योगा करताय, मेडिटेशन करताय, हां, जी कोणती सेवा स्वतःसाठी घेताय ना, त्यासाठी स्वतःला सुद्धा थँकफुल व्हायचं आहे. ही स्प्रिंकल स्वतःवर सुद्धा टाकायची. हे सेल्फ लव्ह आहे, पण हो, ते पण आपल्याला आयु आपल्या लाईफमध्ये असणं खूप गरजेचं आहे. तरच आपण आपल्याकडे जे आहे ना ते देऊ शकतो. म्हणजे काय, ही जर जादू स्वतःवरच नाही पेरली तर आपण दुसऱ्यांना काय देणार? जेव्हा जेव्हा तुम्ही रोज स्वतःवर टाकाल ना, तेव्हा तुमच्याकडे आहे ती जादू म्हणून देऊ शकता. कृतज्ञतेने भरा आणि आपल्या आपल्या आयुष्यात खूप छान ह्या जादूचा प्रयोग करा. Thank you.